कधी कधी पाय दुखतात, कधी कधी डोकं दुखतं ट्रॉफिकमुळं.
पाय पण
तसंच आत- जसं मेहनत नाही कामाला नाही, याला एक हात नाही, काम करू शकणार नाही असं म्हणून मला दोन चार महिने घरी बसलो.
मेहनत, कष्ट,
अडचणी खूप काय खूप सारे आहेत.
शांत शांत. मानवी स्वभावाचे आणि वर्तनाचे अनेक नमुने आपल्याला पाहायला मिळतात. नाकाडोळ्यांनी, हातापायांनी धडधाकट असलेली माणसं कष्टापासून दूर पळतात, ऐतखाऊ बनतात, वेगवेगळी कारणं देतात आणि आपलं काम टाळत राहतात. खायला खार आणि भुईला भार अशी त्यांची अवस्था होते. पण त्याच वेळेस शारीरिक अपंगत्व आलेले किंवा आपल्या शारीरिक अवयवांमध्ये एखादा अवयव कमी असताना देखील त्यामधून निराश न होता जे आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये समाधान मानून आपल्या पोटाची भूक भागवण्याचा प्रयत्न करतात. त्यांना रडणं माहिती नसतं, त्यांना थकणं माहिती नसतं, त्यांना माहिती असतं ते केवळ कष्ट करणं, मेहनत करणं आणि स्वतःच्या हिमतीवर जगणं. अशाच स्वाभिमानी पद्धतीनं जगणारं एक व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत आहे. मौला शेख असं त्यांचं नाव आहे. पुण्याच्या हडपसर भागामध्ये ते राहतात. ते एका हाताने आधू आहेत. आधू म्हणण्यापेक्षा त्यांना एक हातच नाही आहे. एका अपघातामध्ये त्यांचा हात गमावला आणि त्यानंतर पोट कसं भरायचं असा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला आणि त्यानंतर त्यांनी आपली पोटाची भूक भागवण्यासाठी, कुटुंबाचं पालन पोषण करण्यासाठी एक वेगळा मार्ग निवडला आणि ह्या दुचाकीवर त्यांनी आपल्या आयुष्याची पुन्हा वाटचाल सुरू केली. आज मौला शेख यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. आज वर्ल्ड बायसिकल डे आहे. या निमित्ताने ही सायकल त्यांच्या चरितार्थाचं साधन कसं बनली हे आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊ. मौलाभाई नमस्ते, कसे आहात तुम्ही?
नमस्ते नमस्ते सर. बरं आहे.
तुम्ही इकडे या, जवळ या जरा. तर आता ही तुमची सायकल आहे, ह्याच्यावर तुम्ही व्यवसाय करता. तुम्ही काय काम करता?
पार्सल.
काय पार्सल म्हणजे काय नेमकं? म्हणजे डिलिव्हरी बॉय म्हणून काम करता आणि कुठून कुठून घेता डिलिव्हरी?
हां, डिलिव्हरी बॉय. एक दोन तीन किलोमीटर पिकअप राहतं, मग चार किलोमीटर ड्रॉप राहतं.
हा,
हां, असं चार पाच किलोमीटर होऊन जातं. एका ऑर्डरच्या मागं पाच सहा किलोमीटर लागतं.
अच्छा.
हां,
आणि तुम्ही दिवसभरात किती किलोमीटर फिरता साधारण?
शंभर, एकशे वीस, नव्वद, कधी ऐंशी.
काय सांगताय तुम्ही?
हां
ह्या सायकलवर शंभर ते एकशे वीस किलोमीटर पर डे फिरता, म्हणजे दिवसाला एवढे किलोमीटर फिरता तुम्ही?
हां,
थकवा येत नाही का?
येतं कधी कधी. हां, कधी कधी पाय दुखतात.
हा, मग पाय पण
हां, कधी कधी डोकं दुखतं ट्रॉफिकमुळं. ते ब्रेक कधी कधी लागत नाही, कधी कधी काय होतं, अडचणी खूप काय खूप सारे आहेत.
हा हा मग त्याच्यावर मात कशी करता अडचणी?
हम्म. तसंच आत- जसं मेहनत.
मेहनत, कष्ट.
हम्म.
बर, मला एक सांगा, इकडे या. तुमच्या घरी कोण कोण असतं?
आई न बायको, मी, तिघं.
तिघे जण असतं.
हो.
अच्छा. आणि आई आणि पत्नी काय करतात?
पत्नी काय नाही, घरी राहते.
आणि आई
आई कामाला जाते थोडं घरी.
साधारण किती कमाई तुमची ह्या अ, सगळ्या कामामधून होते?
दिवसा पर डे नऊशे, कधी हजार होतं, कधी आठशे. जसं मी काम करेल तसं माझे पैसे वाढतात.
हा, आता ही सायकल तुमची आहे का तुम्हाला कोणी म्हणजे कंपनीने दिली आहे किंवा काय?
नाही, माझी माझी मी घेतले.
तुम्ही स्वतः घेतली?
हां, स्वतः.
पण हे हात गेल्यानंतर घेतले,
हो.
म्हणजे ह्याच कामासाठी घेतले?
नाही नाही, म्हणजे काम करणार म्हणून घेतले मी काम.
हा, म्हणजे हे काम करण्यासाठी म्हणून तुम्ही, बरोबर.
हा, घेतले. हा,
हा, मग आता ही सायकल तुमचा आधार आहे, है ना? लहानपणी सायकल कधी शिकला होता?
होतं तेव्हा दहावीला.
दहावीत असताना. बरं.
माझ्या मी एका मित्राने शिकवले मला सायकल.
हा, तर ते शिकवल्याचा आज उपयोग होतो.
हा,
तुम्ही इकडे या, लांब जाऊ नका, इकडे या. आता मला एक सांगा, ह्या सायकलला म्हणजे किती रुपयांमध्ये सायकल तुमची ही तुम्हाला मिळाली होती?
ते सात हजार.
सात हजार रुपये.
हां, सात हजार.
पैसे वसूल झाले सायकल.
हो, वसूल झाले.
बरं, मला एक सांगा, ही दुर्घटना तुमच्यासोबत घडली आणि अ, तुम्हाला हात गमवावा लागला. मला वाटतं तुमचा उजवा हात अ, या अपघातात गेलेला आहे. तर ते- ते काय नेमका अपघात काय झाला होता?
मी कंपनी कंपनीमध्ये कामाला होतो चिखलीला. तिथं मालक बी होता समोर, मी पण होतो. म्हणून ते दोघांमध्ये मिस्टेक होऊन माझा हात घेत गमावला.
मशीनमध्ये अड
हा, मशीनमध्ये अडकला.
आणि अ, मग त्यानंतर पोटा पाण्यासाठी काय केलं? एक हात आणि उजवा हात अ, गमवायला लागल्यामुळे मग नंतर काय केलं?
मी छोटा दुकान टाकलं होतो पानटपरी. मग त्याच्यामध्ये जास्त खूप उधारी झाले म्हणून ते बंद करावं लागलं. मग नंतर ते दुकान सोडलं की मग कामाला कोण पण घेत नव्हतं मला, टाळून द्यायचे नाही का, नाही कामाला नाही, याला एक हात नाही, काम करू शकणार नाही असं म्हणून मला दोन चार महिने घरी बसलो. मग एका मित्राने मला कामाला लावलं हॉटेलमध्ये. मग तिथून मी लोकांचं बघत पार्सल नाही का, डिलिव्हरी बॉय जे कसं करते, मग तसं मी शिकून तिच्यासोबत डिलिव्हरी पण केली मी. बस शिकत शिकत मग हे मी चालू केलं काम.
हा, शिकत शिकत. अच्छा, मग मग तुम्ही आता किती दिवस झाले हे सगळं काम सुरू केलंय?
हे बारा बारा दिवस झाले, बारा पंधरा दिवस, दोन हां दोन हप्ते झाले.
अच्छा, बाराच दिवस झाले. मग याचा अनुभव कसा आहे तुमचा?
चांगलं आहे.
हा, पण मेहनत
हो, मेहनत लागते तिला. सायकल चालवायचं म्हणजे सोपं नाही रोडवर.
आणि जगातली कुठली गोष्ट सोपी, सगळ्या गोष्टींना मेहनत लागते.
हो, मेहनत लागते, खूप मेहनत लागते.
घरचे म्हणले नाही का सायकलवर एका हाताने सायकल चालवायची, ब्रेक मारायचा, मग तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी समजा गेलात, काही झालं, काळजी वाटत नाही का घरच्यांना?
घरच्यांना मी सांगितलं नाही अजून, तो माहीत आहे मी पार्सल तर करतोय, पण कधी करतोय, किती वेळ करतोय हे माहीत नाही काहीच.
हा, अच्छा.
घरच्यांना अजून माहीत.
मला आहे ना मौला, बघा तुम्ही मंडळी, मौलाभाईंचा एक विशेष आहे, मी त्यांना एवढे सिरियस प्रश्न विचारतोय पण त्यांच्या चेहऱ्यावर हसू आहे, त्यांच्या चेहऱ्यावर आहे ना एक ग्लो आहे. तर हा कशामुळे येतो? तर हा स्वाभिमानामुळे येतो. हा स्वतःच्या कष्टातून मिळालेल्या पैशातून आपला उदरनिर्वाह आपण चालवतो, त्या समाधानातून येणारं ते चेहऱ्यावरचं समाधानाचं हास्य आहे. अं, मला एक सांगा, हे, अं, सायकल जी आहे तर ही सायकल आता तुमच्या चरित्राचं साधन झाली आहे, बरोबर आहे ना? आता बरेच लोक अशी आहेत की जी कामधंदा काही करत नाहीत, मेहनत करत नाही, त्यांना सगळं फुकट पाहिजे, तर त्यांच्यासाठी तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय सांगाल? आमचे मौलाभाई थोडे शांत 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 बरोबर, शांत. हे बघा, तुमचं डोळ्यात अश्रू जे आहेत हे तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही फार मोठं एक आदर्श निर्माण केलाय लोकांसमोर. जी लोक हातपाय गाळून बसतात, कष्ट करत नाहीत, आईवडिलांच्या जोरावर जगतात, अशा तरुण मुलांसमोर तुम्ही फार मोठा आदर्श निर्माण केलाय. अहो, इथं आपण बघतो पुण्यामध्ये हातात कोयते घेऊन आणि सगळ्या गोष्टी करून गुन्हेगारी करणारी मुलं पोटा पाण्यासाठी काही करत नाहीत. त्यांच्यासमोर तुमचं फार मोठं उदाहरण आहे, फार मोठा आदर्श आहे की तुम्ही एक हात नसताना देखील स्वतःच्या मेहनतीवर जगताय. तुम्ही काय सांगाल या तरुण पिढीला?
मेहनत तर करायला पाहिजे, आई वडिलांना आधार पाहिजे, कुटुंब महत्वाचं आहे. बाकी मी खुश आहे, मी खुश आहे कामामुळे.
तुम्ही खुश आहात? वा, तुम्ही असेच खुश राहा मौलाभाई. मित्रांनो, मौला शेख यांना अश्रू अनावर झाले होते. त्यांच्या भावना त्यांच्या डोळ्यांमधून व्यक्त व्हायला लागल्या होत्या. खरंच त्यांचं आयुष्य अत्यंत कष्टाचं आहे. त्यांना एक हात होता, आपले दोन्ही हात होते, त्यातने आपण कष्ट करत होतो. सर्व आयुष्य सर्वसामान्य माणसांसारखं सुरू होतं, पण अचानक एक अपघात घडला आणि त्यांना एक हात गमवावा लागला. आणि त्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक वादळं आली असतील, मानसिक संघर्ष सुरू झाला असेल. त्याही परिस्थितीमध्ये त्यांनी स्वतःला सावरलं आणि आपल्या जगण्याचं एक नवीन साधन शोधलं. खरोखरीच अशी माणसं समाजातल्या तरुण मुलांसमोर एक आदर्श प्रस्थापित करतात. ते कोणत्या आर्थिक गटातले आहेत, ते कोणत्या जातीतले, ते कोणत्या धर्मातले, याला काही अर्थ नाहीये. त्यांची मेहनत, त्यांचे कष्ट आणि त्यांचं समर्पण हीच त्यांची खरी ओळख आहे.